नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वर्गीय मिश्रीलाल भिकचंद छाजेड विद्यामंदिरात शिक्षक दिन उत्साहात संपन्न झाला आहे. माता पालक संघातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शिक्षकांसाठी मनोरंजनात्मक खेळ, संगीत खुर्ची आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर संघाच्या वतीने सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आलाय. शाळेच्या मुख्याध्यापिका जाधव तसेच माता पालक संघ उपाध्यक्ष अश्विनी कुमावत यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका जाधव यांनी केले. नारळे, मुळे, बोरकुल यांनी आपले मनोगत मांडले. त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थी वंश किरण काळे इयत्ता दुसरी क, दीक्षा अग्रवाल तिसरी, आराध्या काळे या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिन तसंच सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनपटविषयी माहिती सांगितली आहे. संगीत खुर्ची विजयी झालेले मुळे सर व मनीषा जाधव यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आशा सोनवणे यांनी केले. आभार प्रदर्शन माता पालक संघ सदस्य सई वाघ यांनी केले. तर सदर कार्यक्रमात सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी वृंद यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.
निमित्त मी माझ्या विचारातून असे मत व्यक्त करत आहे. शिक्षक हा आपल्या जीवनातील खूप महत्त्वाचा घटक आहे, ज्याच्यामुळे आपले जीवन बदलून जाते, ज्याच्यामुळे अनेक आदर्श नागरिक घडणार आहे आणि इथून पुढे देखील घडणार आहे. यांच्या देखील यांच्याविषयी आदर करण्याची संधी आपल्याला आजच्या दिवशी मिळते. मी एवढे सांगेल, विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा आदर करायला हवा व गुरु विना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुने जिथे दिले ज्ञान, तेच खरे तीर्थस्थान. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.